अंबरनाथमध्ये नगराध्यक्षपदाच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भारतीय जनता पार्टी आणि आर पी आय युतीतर्फे परिवर्तन पदयात्रा आयोजित करण्यात आली आहे. बीजेपी नगराध्यक्षपदाच्या उमेदवार चार्टर्ड अकाउंटंट तेजश्री विश्वजित करंजुले पाटील यांनी आज या पदयात्रेबाबत माहिती दिली. शहरातील नागरिकांच्या समस्या प्रत्यक्ष समजून घेण्यासाठी ही पदयात्रा आयोजित होत असल्याचं त्यांनी सांगितलं. अंबरनाथ नगराध्यक्षपदाच्या निवडणुकीला काही दिवस शिल्लक असताना भारतीय जनता पक्षाने जनतेशी थेट संवाद साधण्याचा उपक्रम सुरू केलाय. बीजेपी आणि आर पी आय युतीतर्फे परिवर्तन पदयात्राचे आयोजन करण्यात आले असून या पदयात्रेचे नेतृत्व भाजपच्या वतीने करण्यात येणार आहे. यावेळी अंबरनाथ शहरातील नागरिकांना गेल्या तीस वर्षापासून अनेक मूलभूत समस्यांना सामोरे जावे लागत आहे. त्या समस्या प्रत्यक्ष ऐकून, समजून घेऊन आणि बदलासाठी ठोस उपाययोजना निश्चित करण्याच्या हेतूने परिवर्तन पदयात्रा सुरू केली जात आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या सबका साथ सबका विकास या विचाराने प्रेरित होत ही पदयात्रा राबवली जाणार आहे. शहरातील विविध भागातील रहिवाशांच्या अडचणी समजून घेण्याबरोबरच विकासाची दिशा ठरवण्याचा प्रयत्न यातून होणार असून येणाऱ्या बारा डिसेंबर रोजी होणाऱ्या या परिवर्तन पदयात्रेत अनेक कलाकार, नेते आणि विविध क्षेत्रातील मान्यवर सहभागी होणार असून मोठ्या उत्साहाचे वातावरण निर्माण झाले आहे. आपल्या शहराच्या बदलासाठी आपण सर्वांनी मोठ्या संख्येने या पदयात्रेत सहभागी व्हावे. भाजपसोबत हातात हात घालून भयमुक्त व भ्रष्टाचारमुक्त अंबरनाथ घडवण्यासाठी पुढे येऊ, असे आवाहन तेजश्री करंजुले पाटील यांनी नागरिकांना केलं आहे.
आपल्या शहरातील नागरिक गेल्या तीस वर्षापासून ज्या विविध समस्यांचा सामना करत आहेत, त्या प्रत्यक्ष ऐकून समजून घेण्यासाठी भारतीय जनता पार्टीतर्फे परिवर्तन पदयात्रा सुरू करत आहोत. या परिवर्तन पदयात्रेचा उद्देश एकच, माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या सबका साथ सबका विकास या विचाराने प्रेरित होऊन नागरिकांच्या वास्तविक अडचणी ऐकून घेणे, समजून घेणे आणि बदलासाठी ठोस पावले उचलणे. येणाऱ्या बारा डिसेंबर रोजी या परिवर्तन पदयात्रेत अनेक कलाकार, नेते तसेच विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित राहणार आहेत. म्हणूनच आपल्या अंबरनाथ शहराच्या बदलासाठी आपणही मोठ्या संख्येने या परिवर्तन पदयात्रेत सामील व्हा. मी व नगरसेवक पदाचे उमेदवार, माझे सहकारी व भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते आणि पदाधिकारी यांच्यासोबत या परिवर्तन पदयात्रेत उपस्थित राहा. चला, भारतीय जनता पार्टीसोबत एकत्र येऊ, भयमुक्त आणि भ्रष्टाचारमुक्त अंबरनाथ घडवू. धन्यवाद.
Bureau report, Nyay Darbar, Ambernath.